गेल्या महिन्याभरापासून सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवर तसेच धाराशिव जिल्ह्याच्या हद्दीवर असलेला वाघोबा दहशत कायम ठेवला आहे. वाघोबा चक्क आता पन्नास जनावरांच्या बाजाराच्या कळपातच घुसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ताडोबातील पिंजरा येडशी घाटात आणून लावलेला असतानाही आणि तब्बल शंभर जण वाघाला पकडण्यासाठी तैनात केलेला असतानाही हा वाघोबा आता या लोकांना गुंगारा देत असल्याचं पाहावयास मिळत आहे. येडशी अभयारण्य व बालाघाटाच्या पायथ्याशी डेंबरवाडी वन परिक्षेत्रात गेल्या चार दिवसांपासून ताडोबा टीमसह वन विभाग वाघाला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. वाघाने टीमला चकवा देत बार्शी तालुक्यातील उक्कडगाव शिवारात घुसून नामदेव उर्फ दादाराव गोविंद थोरात यांच्या पन्नास जनावरांच्या कळपात घुसला. दोन म्हैस व एका गायीवर हल्ला करून ठार देखील केला आहे. ही घटना सतरा तारखेला घडली असून एक महिन्यापासून बालाघाटाच्या पायथ्याशी येडशी डेंबरवाडी वन परिक्षेत्रात अनेक ठिकाणी वाघाकडून जनावरांवर हल्ले केले जात आहेत. मंगळवारी वाघाने येडशी परिसरात एका गायीवर हल्ला करून ठार केला आहे. मात्र शेतात जनावरे चारत असताना अचानक वाघाने पन्नास जनावरांच्या कळपात घुसून दोन म्हैस व गायीवर हल्ला करत असताना वीस फूट अंतरावरून वाघास बघितले आहे. त्यानंतर भीतीपोटी वस्तीकडे पळत आलो. घटनेनंतर मुलगा व ग्रामस्थ घटनास्थळी गेल्यानंतर पाहिले असता तीन जनावरे ठार झाल्याचे दिसून आले. त्यात मोठे नुकसान झाल्याचं पशुपालक नामदेव थोरात यांनी सांगितलं आहे. या वाघोबाला पकडण्यासाठी मोठी रेस्क्यू टीम तैनात करण्यात आलेली असतानाही तो वाघ मात्र या टीमला गुंगारा देत असल्याचं पाहावयास मिळत आहे.